जुन्नर तालुक्याला वरदान ठरलेल्या चिल्हेवाडी पाचघर ह्या धरणाच्या बंद पाईपलाईनीच्या कामाला आता कुठे मुहूर्त मिळतोय. जुन्नरचे माजी आमदार वल्लभ बेनके यांच्या माध्यमातून या कामाला परवानगी मिळालेली होती, परंतु गेले अनेक दिवस हे काम रखडलेलं होतं. 2014 ते 2019 जुन्नरचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या काळामध्ये या कामाला गती मिळेल असं वाटत होतं, परंतु ती गती मिळाली नाही. सध्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या प्रयत्नाला यश आलं आहे आणि राज्य सरकारने या कामासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी दिलेला आहे. आता हे काम 2024च्या आतमध्ये प्रत्यक्षात सुरू होईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpri Pendhar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.